raigad जिल्ह्यातील माणगावमध्ये शेतात आढळून आला घातक रासायनिक घनकचरा. mangaon तालुक्यातील ढालगर आणि mangaon एम I D C हद्दीत दोन ठिकाणी शेतात हा घनकचरा टाकण्यात आला आहे. शेतात आढळून आलेल्या या घनकचऱ्यामुळे शेतजमीन आणि पाण्याचे स्रोत प्रदूषित होण्याची भीती. रासायनिक घनकचऱ्याला तीव्र दुर्गंधी येत असल्याने ग्रामस्थ त्रस्त. सदर रासायनिक घनकचरा टाकणाऱ्याचा शोध घेऊन कठोर कारवाई करण्याची स्थानिकांकडून होत आहे मागणी.
जो अ, केमिकलचा साठा कंपनीच्या बाजूला आहे, त्याचनंतर आपल्या तासगावच्या नदीच्या बाजूला आणि आपल्या माणगावच्या नदीच्या बाजूला आहे. सर्वप्रथम म्हणजे हा जो केमिकल साठा आहे तो कुठल्या कंपनीतून आला ह्याची पहिली चौकशी व्हायला पाहिजे. दुसरं म्हणजे ही कुणाला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं. Maharashtra pollution board M P C B G आहे त्या एम पी सी बी बोर्डच्या अंडरखाली ही क हे जी एच सी एल म्हणजे हायड्रोक्लोरिक ॲसिड जे आहे ते ॲसिडचं विल्हेवाट लावण्याची जी पद्धत असते त्या पद्धतीसाठी जो कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे तो कोण आहे, किंवा मग हा जर अनलिगली जर काही हा साठा इथे जमिनीवरती टाकला आहे त्यानुसार इथले जन जनावर गुरं असतील, ढोरं असतील किंवा मग आपले आपले मासे असतील, इतर शेतीसाठी उपयुक्त जी काही आपले गांडुळापासून ते सापापर्यंत ही जी काही नैसर्गिक आपली संपत्ती आहे ते जी काही नुकसान होणार आहे त्या नुकसानाच्या संदर्भामध्ये पोल्युशन बोर्डनी क कठोर कठोर कारवाई करावी ही सगळ्यात पहिली आमची मागणी आहे.